Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
काही दिवसांच्या ब्रेकनंतर राज्यात पुन्हा एकदा पावसाचा कहर होणार आहे. ऐन दिवाळीमध्ये पाऊस राज्यात धुमाकूळ घालणार आहे. हवामान खात्याकडून पुढच्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये पावसाचा हाहाकार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे आणि त्यानुसार पुढचे काही दिवस अलर्ट सुद्धा हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेले आहे. त्यामुळे नक्की कुठे काय स्थिती असणार आहे, कुठे कुठे पावसाचा कहर असणार आहे, हे सगळं आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weatherreport. तर स्क्रीनवर दिसत असलेल्या सॅटेलाइट इमेजमध्ये आपण बघू शकतो की बंगालच्या उपसागरात लो प्रेशर तयार झालेलं आहे, कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे आणि त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रासह महाराष्ट्रालगतचे जे इतर राज्य आहेत तिथे मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले आहेत आणि त्याचा परिणाम म्हणून पुढचे काही दिवस महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये पावसाचा हाहाकार असल्याचं सांगण्यात येत आहे. या संदर्भात हवामान खात्याने एक ट्विट केलेलं आहे ज्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे, The latest satellite animation for the past six hours suggest moderate to intense convection clouds over Telangana, South Chhattisgarh and coastal Andhra Pradesh. मगाशी मी उल्लेख केल्याप्रमाणे की महाराष्ट्र याचबरोबर तेलंगणा असेल, दक्षिण छत्तीसगड असेल, याचबरोबर आंध्र प्रदेशचा जो कोस्टलचा भाग आहे, किनारपट्टीचा जो भाग आहे, इथे आता मोठ्या प्रमाणात पावसाचे जे ढग आहेत ते दाटल्याचं बघायला मिळतंय. त्याचा परिणाम म्हणून पुढचे काही दिवस महाराष्ट्रावर पावसाचं सावट असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. आता ह्या संदर्भात या सगळ्या गोष्टींचा अंदाज घेत हवामान खात्याने शेतकऱ्यांना काय सल्ला दिलेला आहे ते सुद्धा आपण या स्क्रीनवर दिसत असलेल्या स्लाइडच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. तर कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना सल्ला देण्यात आलेला आहे, काढणी केलेली धान्य, कडधान्य आणि फळपिकं सुरक्षित ठिकाणी ठेवण्याचं सांगण्यात आलेलं आहे. शेतातली पिकं झाकण्यासाठी ताडपत्री, प्लास्टिकचा वापर करावा असं सुद्धा शेतकऱ्यांना सांगण्यात आलेलं आहे. याचबरोबर पिकांना, झाडांना आधार द्यावा, पिकांचं वाऱ्यापासून संरक्षण करावं अशा सूचना सुद्धा हवामान खात्याने दिलेल्या आहे, कृषी विभागाने दिलेल्या आहेत. आता कुठे नक्की कोणता अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे ते सुद्धा आपण सविस्तर समजून घेणार आहोत. तर स्क्रीनवर दिसत असलेल्या इमेजमध्ये आपण बघू शकतो की आज म्हणजे तेरा तारखेला महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्याला कोणताच अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला नाहीये. नांदेड, लातूर, धाराशिव, कोल्हापूर आणि कोल्हापुराचा जो घाटाचा परिसर आहे इथे काही अंशी ढगांचा गडगडाट असू शकतो, विजा असू शकतात, ढग दाटलेले असू शकतात, मात्र पावसाचा कुठल्याही जिल्ह्याला कोणताच इशारा हवामान खात्याकडून आज तरी देण्यात आलेला नाहीये. सगळ्या ठिकाणी आज पाऊस ओसरल्याचं चित्र असेल असा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. अशा पद्धतीची स्थिती आता तुमच्या भागात आहे का? तुमच्या भागात पाऊस पडतोय का किंवा पाऊस ओसरल्याचं दिसतंय का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
आता उद्या परवा नक्की काय स्थिती असणार आहे तर चौदा तारखेला महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवलेली आहे. नागपूर असेल, वर्धा असेल, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली, याचबरोबर नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर आणि सांगली हा जो पट्टा आहे या सगळ्या पट्ट्याला येलो अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. येलो झोनमध्ये हे जे सगळे जिल्हे आहेत ते असणार आहे. पंधरा तारखेची काय स्थिती असेल तर पंधरा तारखेला महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा कहर बघायला मिळणार आहे. जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई आणि रायगड हे जिल्हे जर सोडले तर उर्वरित सगळ्या महाराष्ट्रात पाऊस असल्याचं हवामान खात्याकडून सांगण्यात आलेलं आहे. विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये म्हणजे गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, इकडे बुलढाणा, हिंगोली, वाशिम, नांदेड, याचबरोबर परभणी, जालना, संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि जो घाटाचा परिसर आहे असा हा सगळा पट्टा येलो झोनमध्ये आहे, येलो अलर्टवर आहे. सोळा तारखेची काय स्थिती असेल तर सोळा तारखेलाही महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. धुळे, नाशिक, अहिल्यानगर, संभाजीनगर, बीड, पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, याचबरोबर अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि वर्धा या जिल्ह्यांना येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. पावसाची शक्यता या सगळ्या पट्ट्यात वर्तवण्यात आलेली आहे. उर्वरित महाराष्ट्रातले जे जिल्हे आहेत मी उल्लेख केलेल्या केलेले सोडल्यानंतर तिथे मात्र पावसाचा कोणताही इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला नाहीये. सतरा ऑक्टोबरची काय स्थिती असेल तर सतरा ऑक्टोबरला नाशिक, पालघर आणि नाशिकचा जो घाटाचा परिसर आहे इथे सुद्धा हवामान खात्याकडून अलर्ट वर्तवण्यात आलेला आहे. येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. पाऊस पडण्याची शक्यता या भागांमध्ये वर्तवण्यात आलेली आहे. हे दोन जिल्हे जर सोडले तर उर्वरित महाराष्ट्रात काही ठिकाणी ढग दाटलेले असू शकतात, विजा सुद्धा असू शकतात, वादळी वारे सुद्धा वाहण्याची शक्यता असू शकते. मात्र पावसाचा कोणताही अलर्ट उर्वरित जिल्ह्यांना हवामान खात्याकडून देण्यात आलेला नाहीये. तर अशा पद्धतीची स्थिती पुढचे काही दिवस असल्याचं हवामान खात्याकडून सांगण्यात आलेलं आहे. खरं तर अठरा तारखेपासून दिवाळी आहे आणि दिवाळीत पावसाचा हाहाकार असल्याचं सुद्धा हवामान खात्याने म्हटलेलं आहे. हवामान तज्ज्ञ के सोसाळीकर यांनी सुद्धा या संदर्भात ट्विट केलेलं होतं की साधारण अठरा ऑक्टोबर पासून महाराष्ट्रात पाऊस वाढण्याची शक्यता असणार आहे असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं होतं. परतीचा पाऊस खरं तर यंदाच्या वर्षी लेट झालेला आहे. शक्ती चक्रीवादळ जे अरबी समुद्रात तयार झालेलं होतं, ज्याला यंदाच्या वर्षीतलं सगळ्यात मोठं चक्रीवादळ असं म्हटलं जात होतं, त्या चक्रीवादळाचा परिणाम म्हणून मान्सून जे आहे यंदाच्या वर्षीचं त्याच्या परतीचा प्रवास कुठेतरी लांबला आहे असं सुद्धा हवामान खात्याकडून आणि काही हवामान तज्ज्ञांकडून सुद्धा सांगण्यात येत आहे. तुम्हाला आजचा हा weather report कसा वाटला? तुम्हाला या संदर्भात आणखी काही प्रश्न असतील, तुमच्या जिल्ह्यासंदर्भात तुम्हाला आणखी काही जाणून घ्यायचं असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.